विसाव्या शतकातील थोर संत श्री हबप ज्ञानेश्वर माऊली महाराज दादा यांच्या रौप्य सोहळ्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तसंच प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले होते. आज ह्या अखंड हरिनाम सप्ताह व शिवमहापुराण कथेची सांगता समारोप होता. ह्या प्रसंगी बीड जिल्ह्याचे माजी कृषी मंत्री असलेले धनंजय मुंडे यांनी उपस्थिती राहून माऊली दादा महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेत ह्याचबरोबर प्रदीपजी मिश्रा आणि हबप महादेव तात्या महाराज यांचे देखील दर्शन घेतले असून प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथेचं देखील त्यांनी ह्या प्रसंगी श्रवण केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आणि अखंड हरिनाम सप्त्याच्या व शिवमहापुराण कथेच्या सांगता प्रसंगी श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी महापंगतीचे आयोजन करण्यात आले होते आणि ह्या महापंगतीचा मान हा परळीकरांना दिल्याबद्दल माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील हबप महादेव तात्या महाराज यांचे देखील आभार मानल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आज श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी कृषी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी उपस्थिती दर्शवून प्रदीपजी मिश्रा यांच्यासह हबप महादेव तात्या महाराज यांचे देखील आशीर्वाद घेतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. चाकरवाडी ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवून श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं देखील काही काळासाठी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी श्रावण केल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. आज ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहासह शिवमहापुराण कथेची सांगता होती. या प्रसंगी महापंगतीचे आयोजन करण्यात आले होते आणि हा महापंगतीचा मान हा परळीकरांना मिळाल्यामुळे ह्या ठिकाणी परळी मतदारसंघातील लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांची देखील उपस्थिती आज आपल्याला चाकरवाडी ह्या ठिकाणी पाहण्यास मिळाली आहे. ह्याच प्रसंगी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी देखील उपस्थिती दर्शवल्यामुळे ह्या कार्यक्रमाला अगदीच रोषणाई देखील आल्याचे पाहण्यास मिळाले होते. काल मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली होती आणि आज ह्या सप्त्याच्या सांगतासह शिवमहापुराण कथेच्या सांगतासाठी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे.